तो फॉर्मच चुकून टाकेन मी.
मी दोन ठिकाणी बरी वाटी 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 द्या हातात, एवढी तडतड मला सगळं करून देणार.
तुला 1500 प नाही दिसून येणार मी. थांब आता.
खून करीन तुमचा खून.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता 8 वाजले आणि माझा ब्लॉग पण आला असेल, तुम्ही ब्लॉग पण बघत असाल. आणि माझ्या अजून आंघोळ नाही, काहीच नाही, काहीच नाही यार मित्रांनो. परी नाही ना इडल्या वगैरे बनवल्या, ते इडल्यांचं कसं बनवायचं काय करायचं ते सांगायचं होतं, बट कायचं काय परीने बनवून टाकलं मला उठूच तर. आणि तनुला इथं बसले इथं मला हानीत ती कायम पाहत असेल तुम्ही मित्रांनो. हिच्या मांडीवर ना बाळ राहत म्हणजे राहतच बाळ, बाळासोबत लय प्रेम आहे तिचं. मम्मी ते काय करते पाहूया आपण. इडली बनवली ना, चल चल उठ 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 उठा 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 उठा. मला हानी तेव्हा मी एकच हाणलं तुला, तू दोन दोन हाणती मला. तेव्हा तेव्हा तिसरे हाण हाणलं परत मला, हाय का? तेव्हा तुला हाणलं का लगेच मला हाण. तेव्हा तेव्हा बस चाललो मग मी रुसून. हे बनवायचं काम चाललंय त्यांचं, काही झाले काय राहिले, किती बनवले किती राहिले?
आता एकच गाणं झालंय, आता एकच गाणं झालंय.
हा हा का?
बरं परत कोण खायला एवढं?
परत संध्याकाळी बनवते ना. हा हा फ्रीज मध्ये राहून दे ना मग, दोन चार गोल काय आला ये संध्याकाळी येईल ना बनवतो परत.
देऊ का मग? टेंगे तिला डान्स करायला लाव ना, कशी करते ते.
पण डान्स कर ग, टेंगे टेंगे कर बरं.
ते टाक, आपण खाली ते बाळ त्याचं एकदाच मड काढ सारखं बोहांडी गमाने.
हा एवढ्या बाद झाले, लय झाले एवढे, हे मस्त आहे. बाकीचं एवढं
एवढ्या एवढ्यासाठी एवढे भांडे भरले ना तीन.
मग अजून कर थोडं.
थोडं नाही, थोडं काय त्या
मग ते सांगायचं होतं कसं बनवायचं ते, तर ते काय काय फार खेळत झालं सर.
ढवळी डाळ तांदूळ भिजत घालायचे, दळायचे.
आपण ते रेसिपी सांगा तोंडाने सांगायला काय उपयोग त्याचा?
तुम्ही उठले ना त्याला मी काय करू?
हा
तुम्ही एक तास संडासात बसले त्याला मी काय करू?
काम राहत मा संडासामध्ये.
संडासात का? हा, संडासात महत्वाचं काम राहत.
चला त्यांचं चाललंय किचन मधलं, तोपर्यंत आपण आंघोळ वगैरे करून घेऊ आणि मस्त इडली वगैरे खाऊ. बनवायचं काय नाही मित्रांनो, बनवायचं सोपी इडली. पुन्हा एकदा काहीतरी दाखवतो मला. आंघोळ झाली यार मित्रांनो मस्त पैकी, आणि वातावरण क्लायमेट लगेच चेंज झालं पाहिलं, अंधार पडला सगळीकडे बघ, वरती जरा काळे काळे झालं डायरेक्ट. मगाशी कसं होतं आता कसं झालं, म्हटलं बेस्ट वातावरण झाले फिरण्यासाठी, लय भारी वातावरण आहे यार. फक्त पाऊस नाही पाहिजे, असंच वातावरण पाहिजे, म्हणजे असं थोडासा अंधार अंधार भारी वाटत, एकदम मस्त वाटत. मला तर लय आवडत आहे असं, तुम्हाला आवडत असेल तर कमेंट मध्ये सांगा. चला नाश्ता करू. नाश कवर खातो रे, मी तर काकडी खातो लगेच मारा मारे पर येऊ सुद्धा असं माघार नाही घेत. काकडी सगळं आणतं का रे? पराठे बिराठे बनवले काही, लयच मोठे बनवले ती. हा भाकरी सगळं संपवलं का म्हणून ठेवते.
काय ना डबल डबल.
पाऊस येतो काय नाही मित्रांनो आज, मग आज वाटतंय असं वातावरण तर आहे असं चारी बाजून पावसाचं. आला पाहिजे पाऊस, लय मजा येईल. आला भाऊ पाऊस मित्रांनो, लिटल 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 पाऊस आलाय. पाऊस आला बाबा, पाऊस आला, पा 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 पाहिजे तोंड, पाहिजे तू तोंड, पाहिजे तोंड, पाहिजे तोंड.
चला नाश्ता झालाय मस्त पैकी. औषध आणू तोंडात बोट घालते तू? थांब मी औषधच घेऊन येतो. नाही नाही घेऊनच येतो थांब. नाही नाही मग तोंडात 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 बोट नाही घालायचं.
मग कशाला तोंडात बोट घालते? आम्ही येणार का त्यांना तिकडे सांगायला? पप्पा काय करतो आज? हाणलं तो का पप्पाला हाणते टेंगे टेंगे करतात. टेंगे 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 टेंगे.
वाघ बाबा गुरगुरतो कसं बसलाय पाहा ना मित्रांनो, असं वाटत रिअल आहे. आणि त्याच्याकडे नेमकं एकच पाहतोय अबे दरवाजा, असं वाटत की रिअल बसलाय. लांबून पाहा का दिसतंय हाय का, काय असं वाटत रिअल बसेल पाहिलं, डायरेक्ट रिअल दिसतोय मित्रांनो. पिंजऱ्यात दिसतोय. फटके घेऊन उलटा वालटा करून नाही मी मा नाद नाही करू. शी वास येतो नाकाचा काय या मित्रांनो, आजचं वातावरण ना लय फ्रेश झालंय. असं वातावरणामध्ये कुठेतरी फिरायला जाऊच वाटत आहे. मागच्या वेळेस गेलो होतो मित्रांनो पावसामध्ये आम्ही हरिश्चंद्रगडाला, तर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो मी, तो बघून घ्या ब्लॉग. एकदम मजा आली लय, म्हणजे लय भारी, इतकं खतरनाक होतो ना यार मित्रांनो, पाणी बिणी एकदम खतरनाक होतो. कोणी म्हणा का पाऊस आलाय मित्रांनो, आता ऊन पडले पाणी वल्ल कळलं थोडं थोडं, आणि आता ऊन पडले, गेलं पावसाचं सगळंच गेलं. बघा मग पागे हा पप्पी दे मग मला. हा खरंच काय पाऊस आहे यार, आला थोड्या वेळ गेला बघ, सगळं वातावरण क्लीन झालं डायरेक्ट. पाहा ना मित्रांनो, हे बघ कसं होतं आणि कसं झालं पाहा ना, हे बघ सूर्य निघला डायरेक्ट. परी आली क्लासवरून, बट कशी आली तुम्हाला माहिती. तिने काय केलं, दरवाजात इथं आली आणि मग मला फोन लावला आणि मी खिडकी उघडी, तुम्हाला दाखवतोय थांब. इथं आली, दरवाजा लावला होता आणि इथून मग फोन लावली या इकडे खिडकी अजूनही तशीच आहे उघडीची, म्हणजे याच्यातून आतमध्ये दिसते.
पण मी दररोज पीठ टाकला ऐकत होती तुम्ही, पण तुम्ही ऐकत होते.
फकला म्हणजे मला ऐकत होतं नाही, मला माहित होतं का तू हे केलं, पण तरी का तू इथून का नाही बघू शकत, तिथून फोन लावायची तू इथून का नाही बघू शकत, म्हणजे किती फास्ट डोकं चालत होतं. जेवण वगैरे करूया, सकाळी नाश्ता केला होता, आता जेवण करायचे. आता काय भाजी बघू, इडली वगैरे असेल ते पण खाऊ. भात नको मला. हो इडली तेच काय ना मित्रांनो, फक्त खायला चपाती, चपाती सोबत खायला काय हा शक्यतो आंबरस असणार आहे मित्रांनो. हे काय आंबरसच आहे मित्रांनो, हे का रात्री ना मम्मीने बनवला होता भारी, ते पण खाऊ थोडासा, बट पिऊ. केळं वगैरे आहे मित्रांनो, भेळ आहे, ते तनुल्याला आहे. काय भारी रस वाटत आहे या ज्यूस प्यायला मित्रांनो. हा वा, ताट कसं सजवून घेतलंय मित्रांनो, मस्त वाटत आहे ना. एक इडली, एक हे काय माहिती, हे हेच केलंय पण तिनं, आणि त्याच्यानंतर चटणी. मित्रांनो हे ना, हे परी लय भारी बनवते यार, मला लय आवडते, लय टेस्टी लागते, स्पेशल हे लय भारी लागते आणि हे त्याच्यापेक्षा लय भारी लागते. तनुला उठले बाय का दोन दोन इडली खाते. अय्यो इकडल्या हातात एक, तिकडल्या हातात एक. आणि परी इथं जेवण करून राहिली, ती पण इडली तेच खाते. किती साधी सिंपल गोष्ट आहे. पण तू आता 22 वर्ष झाली म्हणल्यानंतर तुला माहित पाहिजे ना तो कुपन किती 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 नाही वर्षाचं.
माझ्या नावच आता टाकून लग्नाच्या आधी.
अरे पण तो नावाची काही घेणं देणं नाही.
मला काय माहिती कधी खूप आहे.
घरचे धान्य केव्हापासून आणते?
मला आठवत नाही तेव्हापासून, लहान होते ते.
आणि ही म्हणते मित्रांनो मला काय करत नाही फॉर्म, मी पाहिजे नाही काही करीन त्या फॉर्म. अरे तुझं काय रे, मला 1500 रुपये खर्च होत, त्याचं काय?
तुम्हाला देईन ना.
हा तो फॉर्मच चुकून टाकेन मी.
मी दोन ठिकाणी बरी.
हा एकदा मारता येतो, दोन ठिकाणी मारता येतो. तर सरकारने थोडं तरी विचार करायचा, या बाहेर काय आला दिले काय घेणे घेण्याचं. आधीच हे कमी त्रास होता का? हा घेणं अजून अजून नवऱ्यांना अजून त्रास झालाय.
काय त्रास
मग बायका 1500 रुपये आले का म्हणजे झाले बायका डायरेक्ट डायरेक्ट मॅनेजरच झाले बँकेच्या. तिचाही फॉर्म भरायचा आहे ना, त्यांना अवघड आहे. मला नाही वाटत आपल्याला पैसे भेटत. हे पैसे भेटायला लागले तर राजीच झाले म्हणायचे, यांच्या हातात सत्ता येणार डायरेक्ट घराची.
हाल करणार मी
हा मला पाहिजे काय म्हणती, काय म्हणती?
तुमचे असे हाल करणार.
हा कशी 1500 रुपये गेले नाही आली.
दे ना 10 रुपये देते का? दे ना पण मला कसं म्हणावं लागते आता, द्या ना हो 20 रुपये द्या का, द्या ना पण.
हा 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 हा
ते म्हणत तुला कळतच नाही तुला काय परिस्थिती अमक तमक माझ्याकडे नाही पैसे.
हा
आता मी म्हणत जा तू घे आता म्हणून रोड बस वाटी वाटी आणि वाटी द्या ना हातात, एवढी तडजड मला सगळं कडून देणार आहे.
वाटी
हा तुम्ही जर म्हणले मला 10 दे, तुमचं कोणच करायला बसले मी.
बा तू ध्यानात ठेव बर का, ऐक ना, तू ध्यानात ठेव ते 1500 तुला नाही, तुला
हा ठेवा चला. हा मी मला फोन पे खोलून द्या माझ्या मोबाईल मध्ये आधीच.
ते 1500 ना, 1500 तुला 1500चा प नाही दिसून येणार मी.
हा 1500.
थांब आता, थांब तू फक्त पाय.
खून करेन तुमचा खून. तुम्हाला माहिती मी खून करते.
नाही नाही तू पाय फक्त, तुला 1500चा प सुद्धा दिसून येणार.
तर
1500 तर लईच लांब राहिले रे. बघू आपण आपल्या हातात सत्ता आहे मित्रांनो. 1500 येऊ दे, थोडं गोड गोड बोलवलं नाही मी
बडबड बडबड.
याड लागन ते. हा बघा मित्रांनो, आम्ही तन्वी तुम्हाला काय दिवाय ना का? सरकारला हे निवेदन आहे माझं, थोडा तरी विचार करावा लागता तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे देण्याच्या बाबतीत. लाडक्या भावाला जर दिले असते तर भाऊ शांत राहिला असता, पण आता बहिणी शांत नाही राहणार. घरात नुसतं वादळ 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 वादळ. तुम्ही पास तुम्हाला कळणच लवकर. हा तर तिला पहिल्या पैसे साडी घ्यायची, काही असो, साड्या सुड्या मेकअप. आता तर कमी मेकअप होता, आता एकदम पुढं 1500 रुपये दर महिन्या म्हणलं, दर महिन्याला 2-3 वेळेस पार्लर <laughs> तो या ब्रो. मग ती साड्या, मग त्यांची स्टाईलच पहा तुम्ही, लाडक्या बहिणीची स्टाईल पास तुम्ही. आता पार्लर मध्ये जाऊन आली का बहीण ओळखच नाही येणार. अरे बोंगळ पाहिजे कुठे येणार ते, हा सतत द्यावाय काय रे बोंगड्या.
ते पाय काय येडपण आहे भाऊ आता बोंगायचं. फायनली मित्रांनो 9:15 वाजले आणि जेवण वगैरे झाले मस्तपैकी. परी आणि पिलू चालले तिकडं, मम्मीचं चाललंय मस्तपैकी इथं काहीतरी, मम्मीच्या चुलीपाशी काहीतरी चाललंय. तर आता भरपूर उशीर झालाय, याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची आणि मग त्याच्यानंतर मी झोपन. जेव्हा एडिटिंग होईल तेव्हा मी झोपन. 1-2 वाजेपर्यंत एडिटिंग करावं लागेल यार मित्र. तर चला आता आपला ब्लॉग इथे चेंज करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय. ए सरकारने यांना काय का आधीच काय कमी येणार होता का ते पैसे बाई यांना पुढे काय दिसायला लागले मित्रांनो.